नमस्कार, मी पुजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर आज मी म्हणजे जे भाजीपाला वगैरे असतं तर तो नीट व्यवस्थित आठवड्याभरासाठी कसा साठवून ठेवते किंवा मी माझं meal planning असतं तर ते कसं करते तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला जराही कुठे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि हे जे meal planning आहे तर मी ते पहिल्यांदाच करते, पण म्हणजे असं माझं ठरलेलं असतं की 2 दिवसाचा ठरलेलं असतं meal planning की आज कोणती भाजी करायची किंवा उद्या सकाळी कोणती भाजी करायची, संध्याकाळी कोणती भाजी करायची, त्यानुसार. पण यावेळेस मी म्हणजे काय केलं की म्हणलं आपण व्यवस्थित असा चार्ट बनवूया, लिहून ठेवूया, जेणेकरून आपलं आठवड्याभराचं टेन्शन म्हणजे जाईल. असा चार्ट केलेला आहे मी, तर पूर्ण आठवड्याभराचं लिहून ठेवलं मी यात. तर म्हणजे सोमवारी मी हा म्हणजे काल केलेला होता, तर मी सोमवारचं काही मेन्शन केलं नाही यात. आणि मग म्हणजे ठरलं होतं माझं, मेथीची भाजी होती तर मेथीची भाजी, सांबार भात असा मेनू संध्याकाळचा ठरला होता आणि सकाळी भेंडी, तर मग मी ते काही यात मेन्शन केलं नाही. आणि मंगळवारपासून बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, इवन मी रविवारचा नाश्त्याचा पण मेनू काय करायचा किंवा मुलांना 4 वाजता नाश्त्यासाठी काय करायचं. सकाळी तर आपल्याला म्हणजेच खूप लवकर स्कूल असतं, त्यामुळे सकाळी नाश्ता वगैरे बनवायला काही वेळ भेटत नाही मला, त्यामुळे मी डायरेक्ट चपाती भाजी करते सकाळी, मग संध्याकाळी मग भाजी भाकरी असं साधं काहीतरी आणि एखादं चटणी किंवा वडी किंवा मसाले भात असा मेनू असतो माझा. त्यानुसार मी म्हणजे हे सगळं meal planning वगैरे काढलेलं आहे. आणि मग म्हणजे 4 वाजता जेव्हा मुलं येतात तर तेव्हा खूप थोडीशी भूक लागते आणि तेव्हा त्यांना चपाती भाजी खायची नसते, तर मग मी हे म्हणजे छोटंसं काहीतरी नाश्त्याला आपलं असं चाट केलेलं आहे. तर चला मी तुम्हाला हा व्यवस्थित असा चार्ट दाखवते, जेणेकरून तुम्हालाही आठवड्याभराची तयारी करायला वेळ मिळेल. तर आता इथं मी मंगळवार लिहिलं आहे आणि मंगळवारी सकाळी कोबीची भाजी आणि दोडका भाजी आणि चपाती. तर हे आज सकाळचं माझं प्लॅनिंग होतं आणि हे म्हणजे कंप्लीट झालं आहे. आणि मग संध्याकाळी आता दिसते वांग्याची भाजी आणि भाकरी आणि पावटा भात. तर मी जे जे म्हणजे रविवारी भाजीला आणले तर तेच म्हणजे लक्षात ठेवून मी हा मील चार्ट बनवते. आणि दुपारी नाश्त्याला मी आता गाजर आणले, काकडी आहे, तर मस्त असे रव्याचे आप्पे बनवेल, म्हणजे खूप हेल्दीही होऊन जाईल आणि टेस्टीही, आणि चटणी बनवेल. आता हे 4 वाजताचा मेनू आहे माझा. आणि बुधवारी ढोबळी मिरची आणि छोलेची भाजी असं मेनू आहे. तर म्हणजे ढोबळी मिरची आमच्यात आवडत नाही, तर मग ज्यांना आवडत नाही ते छोलेची भाजी खातील. आणि मग आज बुधवारची जी नोट असते तर मग त्या बुधवारीच खाली लिहून ठेवते की म्हणजे मला मंगळवारी संध्याकाळी मला छोले भिजू घालायचे आहेत. तर पण मग मी हे बुधवारीच लिहून ठेवते की मग बुधवारी आपल्याला मी संध्याकाळी बघेन की म्हणजे बुधवारी आपल्याला काय करायचं आहे काय नाही. आणि इथं नोट लिहून ठेवलेली असेल की मी संध्याकाळी छोले भिजून घालायचे, तर मग हे मी मंगळवारी करेन. फक्त मी मंगळवारी संध्याकाळी बघेल की बुधवारी काय करायचं आहे मला. चला मग आता मी पालक पण भरपूर असा पालक आणला आहे, खूप छान ताज्या भाज्या भेटतात आणि पालक पण खूप छान आहे. तर मग पालकाची भाजी आणि भाकरी, तर नुसती पालकाची भाजी भाकरी भात असं जर मेनू असेल तर म्हणजे थोडंसं सिम्पल सिम्पल होतं. तर त्यामुळं मग मी आळूची पानं पण आणली आहेत, खूप छान आळूची पानं भेटली मला. तर मग ती आळूची वडी करणार आहे मी. आणि संध्याकाळच्या म्हणजे 4 वाजताच्या नाश्त्याला आधी साधा सिम्पल असे पोहे करणार आहे. तर मी गेल्या आठवड्यात पिवळा बटाटा काही केला नव्हता, म्हणजे बटाटाच केला नव्हता. तर त्या आठवड्यात मी पिवळा बटाटा आणि मिक्स व्हेज भाजी करणार आहे. तर मुलांच्या डब्यासाठी एक सुकी भाजी लागते आणि मग दुपारी आम्हाला दोघांसाठी अशी रस्सा भाजी किंवा अशी सरबरीत अशी एखादी भाजी असते आणि चपाती. तर सकाळी चपाती असते आणि संध्याकाळी भाकरी, हे आमचं फिक्स ठरलेलं असतं. आणि संध्याकाळी भात असतो, दुपारी भात वगैरे दुपारी कधीतरी मी पुलाव भात वगैरे करते. आणि मग संध्याकाळी पावटा भाजी आणि भाकरी, म्हणजे सारखं सारखं पण पावटा होणार नाही किंवा पालक होणार नाही. तर मी मंगळवारी पावटा भात करणार आहे आणि गुरुवारी पावटा भाजी आणि भाकरी. तर साधं अशी रस्सा भाजी होऊन जाईल, त्यासाठी मग टोमॅटोची चटणी छान करणार आहे. आणि मग 4 वाजता जे थालीपीठ, 4 वाजतासाठी थालीपीठ आणि दही. तर शुक्रवारसाठी मी मटकीची भाजी आणि वाटाण्याची उसळ असं करणार आहे. तर जी आपली सुके वाटाणे असतात तर ते भिजू घालून अशी करणार आहे. आणि इथं मग मी नोट पण लिहून ठेवले, शुक्रवारचीच नोट मी लिहून ठेवले की मटकी भिजवणे असं. आणि मग संध्याकाळी शुक्रवारी मला उपवास असतो, तर संध्याकाळी असं छान असा मेनू केला. शुक्रवारी माझी एखादी खीर असतेच, तर मग पनीरची भाजी आणि खीर. तर आठवड्यातनं एकदा हेल्दी असं काहीतरी आपलं खाल्लं गेलं पाहिजे, पनीर वगैरे. त्यामुळे मग मी शुक्रवारी पनीरची भाजी, खीर, पुलाव भात आणि म्हणजे वाटाणा, हे फ्लावर आणि गाजर हे सगळं आहे. त्यासाठी म्हणलं आपण मग शुक्रवारी पुलाव भात करूया. आणि मग आता ही मी पालकाची भाजी मी बुधवारी केली आहे, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. तर मग इथं मी पालकाची भाजी न करता पालकाची चपाती करणार आहे, म्हणजे पालक चपाती करणार आहे. तर आमच्या इथं खीर आणि चपाती काही कोणी खात नाही, तर म्हणजे जेवण झालं की स्वीट डिश म्हणूनच सगळे खीर पितात. त्यामुळे मग चपातीसोबत म्हणजे पालकाची चपाती केली तरी काही हरकत नाही. आणि जे फिंगर चिप्स असतात तर ते पण मुलांना खूप आवडतात, त्यामुळे म्हणलं 4 वाजताच्या नाश्त्यासाठी फिंगर चिप्स करूया.
तर शनिवारी मुलांच्या टिफिनसाठी वेगळं काहीतरी द्यावं लागतं, तर त्यामुळे मग म्हणलं आपण कांदा आणि कोथिंबीर छान फ्रेश आहे तर कांदा आणि कोथिंबीर घालून धपाटी बनवून देऊया मुलांच्या डब्याला. आणि धपाट्याचं पीठ पण काही मला बनवावं लागणार नाही, जे चकलीचं मी पीठ बनवून ठेवलं होतं तर ते तसंच आहे. त्या दिवशी मी भोपळ्याच्या वड्या केल्या तर त्यासाठी मी थोडं वापरलं, पण बाकीचं तर म्हणजे अजून भरपूर आहे, तर त्याची पण थालपीठ खूप धपाटी खूप छान होतात. तर ते मग मी लगेच कांदा आणि कोथिंबीर चिरून मस्त त्याचे धपाटे बनवून घेईल. आणि मग नुसते धपाटे बनवून काही जमत नाही, दुपारी आम्हाला म्हणजे चपाती भाजी काहीतरी खायला लागतंच, त्यामुळे मग तर मग इथं मी वाटाण्याची भाजी बनवेल आणि एखादी दुसरी भाकरी वगैरे असं. आणि मग संध्याकाळी मी बटाट्याची भाजी आणि भाकरी बनवेल आणि सुक्कं असे जे सोयाबीनची भाजी असते तर ती पण खूप छान होते, तर तशी बनवेल. आणि पाववडा असतो तर ते खूप दिवस झालं मी केलं नाही आणि मुलं शनिवारी लवकर येतात आणि मग मुलांना दुपारी असं काहीतरी चटपटीत खायचं असतं, तर त्यामुळे मग पाववडा किंवा पावभाजी असं मी शनिवारी करेल. आणि असं रविवारी मी इडली करणार आहे, तर मग इडली सांबार केलं तर मग दुपारीच मग इडली सांबार झालं की मग मुलं इडली दिवसभर खातातच, पण मिस्टरांना काही जमत नाही तसं, त्यामुळे मग मी दुपारीच बाजार आमटी करायला घेणार आहे संध्याकाळी, जेणेकरून मला रविवारी खूप कामं पण असतात, भाजी आणायची असते, भाजी नीट करायची असते किंवा मुलांचं काही काम असतं, तर मग रविवार आपला हा कामातच जातो, त्यामुळे मग मी दुपारीच बाजार आमटी करून ठेवणार आहे. आणि म्हणजे ही जी बाजार आमटी आहे तर याची रेसिपी मी आधीच खूप शेअर केलेली आहे आणि खूप छान व्ह्यूज आहेत त्याला. तर मग ही जर दुपारी केली तर संध्याकाळी काय एक्स्ट्रा जास्त करावं लागायचं नाही. आणि मग मुलांना 4 वाजता वगैरे भूक लागली तर तेच जे इडलीचं बॅटर आहे तर त्याचे डोसे बनवून देईल मी असं. तर म्हणजे पहिल्यांदाच मी असं लिहून काढले, म्हणजे माझं ठरलेलं असतं की हे बनवायचं ते बनवायचं, पण असं पहिल्यांदाच चार्ट बनवला आहे. तर तुम्हाला हा असं म्हणजे हा चार्ट खूप युजफुल ठरेल असं होप करते. आणि चला मग आता भाज्या नीट करायच्यात मला, तर मी तुम्हाला भाज्या कशा स्टोअर करते याच्या आधी पण दाखवलेलं आहे, तर आता पण मग मी तुमच्यासोबत शेअर करते की मी भाज्या वगैरे कशाने स्टोअर करते.
तर आठवड्यातनं एकदा किंवा 15 दिवसातनं एकदा मी असं काहीतरी खाऊ पण बनवून ठेवते. तर त्यासाठी बेसन लाडू, म्हणजे मी या दिवाळीत बेसन लाडू केले तर श्लोकला खूप आवडले होते आणि तो मागेच लागला की बेसन लाडू कर म्हणून. मग म्हणलं की डाळ आपण भाजून दळायला देऊया आणि मग नंतरनं मग उद्या किंवा परवा निवांत अशी बेसन लाडू करेल. तर रविवारी फक्त मी भाज्या आणून वगैरे ठेवते, जमलंच तर कॅरीबॅगमध्ये घालून पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवते, पण रविवारीच नीट करून ठेवणं होत नाही. तर मग मी सोमवारी एकदम छान व्यवस्थित असं नीट करून ठेवते. आणि ह्या आळूच्या वड्या, सॉरी आळूची पानं किती म्हणजे इतकी छोटी छोटी आहेत पण खूप छान, म्हणजे कुठेही गळ्याला खाजणार नाही वगैरे अशी पानं आहेत. तर ते त्याची देठं जी आहेत तर ती अशी काळी आहेत, ते पांढरे पांढरे देठं असतात ना ते खूप अशी खाज उठते.
त्यामुळं जी काळी देठाची जे म्हणजे आळूची पानं असतात तर तीच नेहमी आणते मी. आणि हे मी सकाळी सगळं स्वच्छ धुवून वगैरे चाळणीत ठेवलं होतं. आणि टोमॅटो, काकडी, कोबी, लिंबू हे सगळं, ढोबळी मिरची, गाजर हे सगळे दोन चाळण्या आहेत तर त्या चाळण्यामध्ये स्वच्छ धुवून ठेवलं होतं मी, जेणेकरून छान असं सुकेल. आणि ह्या भाज्या नीट करेपर्यंत फॅनखाली तर अगदी म्हणजे त्याचा ओलावा आहे तर तो निघून जाईल. आणि हे जे आळूची पानं आहेत तर ती मी आता हे दोन्ही पेंड्या मला अगदी स्वस्त भेटल्या, 5-5 रुपयाला एक पेंडी, 5 रुपयाला अशी भेटली. आणि म्हणजे एका टायमाला इनफ होईल एवढ्या आहेत. तर मग मी आता ह्या काढून त्याची देठं वगैरे काढून एका छोट्या डब्यात स्टोअर करून ठेवणार आणि जेव्हा मला बनवायचं असेल तेव्हा फक्त काढायचं आणि बनवायचं. असं जर आपण म्हणजे व्यवस्थित जर नीट करून वगैरे ठेवलं किंवा कुठे किडकं पान आहे का किंवा काही खराब झाले का की स्वच्छ धुवून वगैरे. आता आपल्याला भाजीला टोमॅटो वगैरे तर लागतोच, मला तर प्रत्येक भाजीला टोमॅटो लागतोच. आणि तो जर मग प्रत्येक वेळेस धुवून घ्यायचा म्हणलं तर मग तो आपण कधीतरी राहतं आपल्याकडनं धुवून घेणं आणि मग ते तसंच यूज करण्यात आलं की मग परत म्हणजे आधीच धुवून ठेवलेलं बरं. त्यामुळं मी टोमॅटो, कोबी, फ्लावर किंवा फ्लावर नाही धुत, फ्लावर फक्त असा जो फ्लावरचा कांदा असतो तो सोलून ठेवते. आणि असे छोटे छोटे डबे खूप आहेत माझ्याकडे, तर त्यात छान स्टोअर करते मी. कॅरीबॅग एकही नाही वापरत. मला फ्रीजमध्ये कॅरीबॅग का कुणास ठाऊक पण आवडतच नाही. आणि ते कॅरीबॅगमध्ये खूपच म्हणजे पटकन खराब होतं. आणि जर आपण स्टीलच्या किंवा प्लास्टिकच्या किंवा काचेच्या डब्यात पण ठेवलं तर अगदी छान राहतं. तर मी म्हणजे माझं लग्न झालं होतं तर तेव्हाच मी एक एक फ्रीज घेतला होता, तर तेव्हाच मी एक एक करून असे कंटेनर जमा केले होते. तर मला आता म्हणजे हे कंटेनर खूप जुने झालेत आणि त्याची जे झाकणं आहे ती पण खराब झाली आहे, तर त्यासाठी मला नवीन कंटेनर घ्यायचेच आहेत. तर मला असं वाटतं आहे की मी काचेचे कंटेनर घ्यावे, जेणेकरून खूप दिवस त्यात छान असं जे काही ठेवेल मी ते राहील. त्यासाठी मी एक दोन काचेचे कंटेनर पण आणले. तर ते मला असं म्हणजे काही नवीन घ्यायचं म्हणलं की खूप आवड असते आणि प्रत्येक लेडीजला असतेच की आपल्या किचनमध्ये काहीतरी नवीन घ्यायचं. आणि ते काचेचे कंटेनर खूप छान आहेत. अगदी मला हार्डली 99 रुपयाला काहीतरी भेटले, 99 का 65 रुपयाला, सॉरी 99 रुपयाला डीमार्टमध्ये पण खूप छान आहेत, अगदी एअरटाईट आहे. मी तुम्हाला पुढे दाखवेलच. आणि भाजी पण किती छान आहे बघा, अगदी कुठेही चिखल वगैरे नव्हता आणि अगदी फ्रेश भाजी होती. तर ही भाजी मी नीट करून ठेवणार आहे आणि जेव्हा मला लागेल तर तेव्हा आधी मी 15-20 मिनटं पाण्यात भिजवून ठेवेल, म्हणजे जेणेकरून जे माती वगैरे आहे ते सगळे निघून जाईल. काही काही भाज्या मी धुवून ठेवते, काही काही धुवून नाही ठेवत. तर म्हणजे अशी जर पालकाची भाजी, कोथिंबीर धुवून ठेवली तर ती लवकर खराब होते. आणि हा जो पावटा आहे तर तो पावटा पण मी आता एकदाच नीट करून ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून मला भात बनवायचा असेल किंवा पावट्याची भाजी बनवायची असेल तर तेव्हा पण नीट करत बसावं लागणार नाही आणि पटकन स्वयंपाक पण होऊन जाईल त्यासाठी. आणि हे मी जे meal planning केलं आहे तर ते हे मला जर आवडलं तर मी कंटिन्युअसली हे करणार आहे. का तर आपल्याला म्हणजे प्रत्येक गोष्टीत वेळ म्हणजे खूप कमी पडतो आपल्याला, कितीही कामं केली घरातली कामं काही संपत नाही. आणि त्यामुळे जर असं meal planning वगैरे केलं तर कामं देखील अशी पटापट होतील. तर हा कंटेनर मी माझ्या मम्मीकडनं आणला होता आणि खूप मोठा आहे. तर यात मी शक्यतो भेंडीच ठेवते, पण आता मी भेंडी बनवली होती त्यामुळे मग मी भेंडी म्हणजे आता पालक भरपूर आणला आहे तर त्यासाठी ठेवला आहे, म्हणजे पालक ठेवणार आहे मी यात. तर भाज्या पण खूप महाग झाल्यात, तर आपण जर असं मिक्स वगैरे भाज्या बनवल्या किंवा पालक वगैरे ज्या एक्स्ट्रा आणला, कधी पालकाची भाजी, कधी पालक पनीर किंवा ढोबळी मिरची आणि फ्लावर, वाटाणा, पनीर, बटाटा असं मिक्स व्हेज भाजी केली तर म्हणजे खूप सारे ऑप्शन मिळतात आपल्याला की आपण थोड्या भाज्या आणल्या तरी त्यात भरपूर असे म्हणजे आठवड्याभरासाठी आपण भाज्या बनवू शकतो असं. तर माझं नेहमी काही ना काही असं म्हणजे चालूच असतं की मी नवीन काहीतरी बनवेल आणि मुलांना पण माझ्या खूप आवडतं. आणि <laughs> मिस्टरांचं काही नसतं, त्यांना म्हणजे फक्त टेस्टी झालं पाहिजे असं, कोणतीही भाजी खातात फक्त टेस्टी झाली पाहिजे. कॅरीबॅगपेक्षा असे जर डबे आपण म्हणजे मी म्हणत नाही की काचेचे डबे असायला पाहिजे, एअरटाईट प्लास्टिकचे जर चांगल्या क्वालिटीचे डबे असतील तर खूप छान अशी म्हणजे भाजी वगैरे राहते. माझी कोथिंबीर तर जवळजवळ 15 दिवसाच्या वरती छान राहते आणि म्हणजे पावसाळ्यात पण खराब होते ना कोथिंबीर, तर तशी माझी पावसाळ्यात पण खराब होत नाही कोथिंबीर. तर इथं माझं सगळं असं छान असं नीट करून झालं आहे आणि पावटा पण खूप छान भेटला आहे मला ह्यावेळेस. तर हा पावटा <laughs> माझ्या मैत्रिणीचा आहे आणि तो तिला मी देऊन टाकणार आहे. तर फ्लावर पण मी असं सोलून ठेवते, ऐन वेळेला मग घाई गोंधळ होत नाही, पटापट हाताशी असलं की घेता येतं. आणि टोमॅटो असे एका म्हणजे हे प्लास्टिकचं कंटेनरच आहे तर त्यातच ठेवते. आणि जे टोमॅटोचं जे हे असतं देठ असतं ना, तर ते खाली करून ठेवते, जेणेकरून टोमॅटो तसे ठेवले की खूप दिवस टिकतात. तर आता ही मी मेथीची भाजी बनवणार आहे, त्यासाठी मी काढून ठेवली आहे. तर तुम्हाला एकदा मी फ्रीज दाखवते की किती छान म्हणजे कंटेनर असल्यावर किती छान ऑर्गनाईज राहतो फ्रीज. तर हे जे खालचं जे माझं बकेट म्हणा किंवा काही ड्रॉवर म्हणा ते आहे, तर ते खूप सारं मी त्यात काय काय ठेवते. आणि लिंब पण माझे खूप दिवस चांगले राहतात, असे जर छोटे छोटे डबे आहेत तर त्यात खूप छान राहतं. आणि हे सगळं मी व्यवस्थित असं ठेवलेलं आहे. आणि जे मी काचेचे तुम्हाला कंटेनर म्हणलं होतं तर हे माझे कंटेनर आहे. आणि मी गावाला गेले होते तर माझ्या भाचीने म्हणजे खूप आलं आणलं होतं, पण मग म्हणलं आपण यात ठेवूया. तर मी यात स्वच्छ धुवून वाळवून आलं ठेवलं होतं आणि तुम्ही बघताय की अजिबातच आलं कुठंच खराब झालेलं नाही. जवळजवळ ह्या आल्याला महिना झाला तरीही आलं अगदी जसं तसं आहे. आणि एका ह्याच्यात मी चिंच भिजवली होती तर ती ठेवली आहे. तर हे काचेचे कंटेनर खूप आवडलेत मला आणि मी बघू आता स्टोअर करेन असेच. तर चला असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत.